मित्रांनो, 17 डिसेंबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये दोन महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. याच्यामधील पहिला आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्जाबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा निर्णय अंतिम करण्यासंदर्भातील, ज्याच्यासाठी निवडणूक अधिनियम 1961 मध्ये सुधारणेचा अध्यादेश सरकारच्या माध्यमातून काढला जाणार आहे. आणि दुसरा जो महत्त्वाचा असा निर्णय आहे तो म्हणजे सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत गड किल्ल्याप्रमाणेच राज्यातील संरक्षित स्मारक परिसरातील अतिक्रमण रोखली जाणार आहेत. याच्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली जाणार आहे. तर काय आहेत निर्णय हे सविस्तरपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, राज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका वेळेत आणि कालबद्ध रीतीने व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम कलम 14 मधील पोट कलम 2 अंतर्गत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास आणि स्वीकारण्यास नकार देणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्याच्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयासमोर अपील दाखल करता येतं. आणि अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अपीली दाखल झाल्यामुळे त्याचे निकाल वेगवेगळ्या वेळेला लागतात आणि साहजिकच निवडणुकामध्ये उशीर होतो किंवा त्याच्या संदर्भातील प्रकरणं बऱ्याच दिवस प्रलंबित राहतात. याच्यामुळे बऱ्याच साऱ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून याचबरोबर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शासनाला ही तरतूद वगळण्याच्या संदर्भात एक प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता आणि याच्यासाठी आज 17 डिसेंबर 2025 रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये निवडणुकाबाबत नियम करण्यासाठी हे जे काही उमेदवारी अर्ज स्वीकारणाऱ्या आणि स्वीकारण्यास नकार देणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा निर्णय अंतिम असणार आहे आणि अशा प्रकारचं कलम या नवीन अध्यादेशामध्ये काढण्यात येणार आहे, समाविष्ट करण्यात येणार आहे. मित्रांनो, याचबरोबर राज्य संरक्षित स्मारकाच्या ठिकाणावरील अतिक्रमण रोखण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली जाणार आहे. ज्याप्रमाणे राज्यात गड किल्ल्यावरील अतिक्रमण काढली जातात, याचप्रमाणे संरक्षित स्मारकाच्या त्या देखील त्याच्यामध्ये समावेश करून ही अतिक्रमण काढली जाणार आहेत आणि याच्यासाठी एक समिती गठीत करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. या अशासकीय सदस्य गड किल्ले आणि राज्य संरक्षित स्मारकाचं अभ्यासक असणार आहेत, अशा प्रकारच्या सदस्याचा याच्यामध्ये समावेश केला जाणार आहे. आणि जे काही संरक्षण आणि संवर्धनाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या व्यक्ती, याचबरोबर पर्यटन मंत्री, ग्रामविकास मंत्री, महसूल मंत्री, बांधकाम मंत्री, वन मंत्री अशा प्रकारचे वेगवेगळे मंत्री याच्यामध्ये समाविष्ट असतील आणि अशा प्रकारच्या या समितीच्या माध्यमातून जिल्ह्यातील, राज्यातील गड किल्ले आणि राज्य संरक्षित स्मारकावरील अतिक्रमण रोखणं आणि ती काढून टाकण्याची कारवाई ही त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे आणि याच्यासाठी आज पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये जो काही वेळ काढूपणा होणार होता किंवा जो काही वेळ जाणार होता याच्यावरती कुठेतरी पर्याय निघण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.